भारतीय रेल्वेने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात आपल्या भांडवली खर्चात विक्रमी गती दाखवली आहे. या वर्षासाठी निश्चित केलेल्या दोन पूर्णांक बावन्न लाख कोटी रुपयांच्या बजेटपैकी तब्बल पासष्ट टक्क्यांहून अधिक रक्कम पहिल्या सहा ते सात महिन्यांतच खर्च करण्यात आली आहे. रेल्वेच्या इतिहासात इतक्या जलद गतीने बजेटचा वापर होणे ही एक अभूतपूर्व बाब मानली जात आहे. या खर्चाचा मोठा भाग रेल्वेच्या आधुनिकीकरण, पायाभूत सुविधा विस्तार आणि सुरक्षिततेच्या सुधारणा यासाठी करण्यात आला आहे. ट्रॅक डबलिंग, गेज रूपांतरण, विद्युतीकरण तसेच सिग्नलिंग आणि कवच या स्वदेशी सुरक्षा प्रणालीच्या अंमलबजावणीवर मोठा भर देण्यात आला आहे. याशिवाय वंदे भारत एक्सप्रेससारख्या उच्च गतीच्या रेल्वे प्रकल्पांवरही मोठ्या प्रमाणावर निधी खर्च झाला आहे. मुंबई अहमदाबाद high speed rail corridor, bullet train सारखे महत्त्वाचे प्रकल्प या खर्चाचा केंद्रबिंदू ठरले आहेत. रेल्वे मंत्रालयानुसार या गतीमुळे देशातील रेल्वे नेटवर्क विस्तार आणि प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू असलेल्या मोठ्या प्रकल्पांना वेग मिळाला आहे. नव्या मार्गांचा विस्तार, विद्यमान ट्रॅकचे नूतनीकरण आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यामुळे प्रवास अधिक वेगवान, सुरक्षित आणि आरामदायक करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तथापि या जलद खर्चामुळे काही तांत्रिक आणि आर्थिक प्रश्न निर्माण झाले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च झाल्याने पुढील महिन्यांसाठी अतिरिक्त निधीची गरज निर्माण होण्याची शक्यता रेल्वे अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तज्ज्ञांच्या मते सध्याची खर्चाची गती टिकवून ठेवण्यासाठी आणि प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारकडून आणखी आर्थिक पाठबळ आवश्यक ठरू शकते. एकंदरीत पाहता भारतीय रेल्वे आपल्या आधुनिकीकरणाच्या दिशेने वेगाने वाटचाल करत असून हा विक्रमी खर्च देशातील वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल घडवू शकतो.